नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कशा तुम्ही सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहत. एक काम आलेलं आहे खराडीमध्ये. ड्युटी टाईम आहे आठ ते सहा, घरकाम आहे. घरामध्ये फक्त दोन मेंबर आहेत आणि घर आहे टू बी एच के. त्यांना घरकामासाठी बाई हवी आहे, जी झाडू, पोछा, भांडी, स्वयंपाक सगळी कामं करेल. मॅडम आणि सर दोघंच राहतात तिथे. तर त्यांना अर्जंट मावशी हवी आहे. तर ज्या महिलांना, मुलींना खराडी साईडला काम पाहिजे, जे विमाननगर वगैरे त्या साईडला राहतात किंवा येरवडा वगैरे त्या साईडला राहतात, त्यांना जर जवळ पडत असेल खराडी तर त्यांनी या नंबरवर कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही तर कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. तर ज्या महिलांना, मुलींना खरंच कामाची गरज आहे त्यांनी या नंबरवर लवकरात लवकर कळवा, म्हणजेच की मी तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी घेऊन जाईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल आणि तुमचं बोलणं होईल. म्हणजे तुमचं एकदा बोलणं झालं की तुम्ही दुसऱ्या दिवशीपासून कामाला जॉईन करू शकता. तर लवकरात लवकर त्यांना पाहिजे. ड्युटी टाईम आहे सकाळी आठ ते सहा. परत एकदा सांगते, महिन्याच्या दोन सुट्ट्या भेटतील. आणि जर तुम्हाला पगाराचं वगैरे माहिती करायची असेल तर या नंबरवर कॉल करा, म्हणजे तुम्हाला पगार वगैरे सगळी माहिती भेटून जाईल. तर लवकरात लवकर खरंच ज्यांना गरज आहे त्यांनीच या नंबरवर कॉल करा. विनाकारण फोन करू नका किंवा टाईमपास करू नका. कारण भरपूर लोकांचे, काय काय लोकांचे कमेंट येतात की खरंच तुम्ही काम लावता का, का असंच टाईमपास करता? तर मी हे टाईमपाससाठी खोललेलं नाही आहे. तर खरंच ज्यांना गरज आहे कामाची त्यांनी या नंबरवर कॉल करा, म्हणजे लवकरात लवकर मला त्या मावशीला तिथं घेऊन जावं लागेल. त्यासाठी तुम्हाला म्हण बोलते, ज्यांना खरंच गरज आहे, तुमचे रिलेटिव्ह असू द्या, तुमची मैत्रीण किंवा तुमचे नातेवाईक जे वाघोली साईडला राहतात, ज्यांना कुणाला खरंच कामाची गरज आहे त्यांनी लवकरात लवकर कळवा मला. लवकरात लवकर कळवा म्हणजे मी मॅडमशी बोलणं करून देईन, तुमचं लवकरात लवकर भेट करून देईन. आणि जर तुम्हाला असंच कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका. बिंदास कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. आणि मला माहिती आहे तुम्ही माझे व्हिडिओ शेअर पण करता, त्याच्याबद्दल खरंच तुमचं मनापासून धन्यवाद. कारण भरपूर असे आहेत की माझे व्हिडिओ शेअर करतात, मला कॉल करतात किंवा कमेंट करतात, त्यांचं खरंच मनापासून धन्यवाद. कारण आधी देतात ती लोकं, समोरच्या मावशीला सांगतात किंवा नातेवाईकांना सांगतात.
सगळ्यांना काम भेटतं, ते पण तुमच्यामुळं. तर तुम्ही शेअर करता व्हिडिओ किंवा तुमच्या नातेवाईकांना वगैरे सांगता, तर असंच सपोर्ट असू द्या तुमचा आणि तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा, बाय.